मध्ये आपलं स्वागत. खूप दिवस झाला व्हिडिओ बनवलेला नाही, तर आज आपण खूप थंडी पडलेली आहे म्हणून चिकन सूप बनवणार आहोत. तर चला चिकन सूपची तयारी करून घेऊया. पहिल्यांदा मी चिकन स्वच्छ धुवून घेणार आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी 2-3 पाण्याने. आणि आता आपण सूप कांदा चिरून घेते. एक सगळ्यात मोठा कांदा घेतलेला आहे आणि कांदा बारीक चिरून घेते असा. अर्धाच टोमॅटो घेणार आहे, तो सुद्धा बारीक चिरून घेणार आहे. आपण सर्वात आधी लिंबू पिळून घेऊया. हे बघू, हे असं लिंबू पिळून घेते. बारीक मीठ न घालता मी खडे मीठ घातलेलं आहे. ह्याने सुपाला तर छान टेस्ट येते आणि मोठं मीठ कधी खाल्लेलं चांगलं. हे बघा, तर मीठ टाकते. सूप बनवताना अशी हळद थोडी जास्त घ्यायची नेहमीपेक्षा, असं मस्त अशी हळद घ्यायची. अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि हे चांगलं मिक्स करायचं हाताने. हळद, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट आणि लिंबाचा रस एवढंच टाकलेलं आहे, बाकी काहीच टाकलेलं नाही आहे. बनवताना तेलाचा वापर कधी कमी करायचा. जास्त तेल टाकल्याने सूप काही चांगलं जास्त पौष्टिक होत नसतं, त्यामुळं तेल मी टाकूच नाही, पण थोडंसं मी किंचित टाकणार आहे कांदा भाजण्यासाठी. तर आता कुकर आपला गरम झालेला आहे. कांदा बारीक टाकून घेते मी. तर हे बघा, कांदा लाल झाला आपला. तर आता हे 4 ते 5 काळ्या मिऱ्या आवर्जून टाकायच्या आहेत सुपात. तर मी 4-5 काळ्या मिऱ्या टाकून देते. टोमॅटोसुद्धा टाकून देते, हलवून घेते. चिकन टाकूया आणि हे चिकन चांगलं भाजून घ्यायचं आहे या कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये. हे बघा, चिकनचा रंग बदलेपर्यंत असं मस्त परतून घ्यायचं. असं सुकलं पाहिजे. आणि चिकनला आता पाणी सुटलं आणि ते सुकलं पाहिजे एवढं आपण परतून घेऊया. समज असं आहे की चिकन खाल्लं नाही पाहिजे जास्त, पण चिकन खूप चांगलं असतं शरीरासाठी, उष्ण तर असतंच. यावर्षी थंडी खूप पडली आणि चिकनमध्ये विटॅमिन बी आणि प्रोटीन खूप असतं, म्हणून चिकन जरूर खा. चिकन सूप वरून कोथिंबीर टाकूया. मी गरम पाणी करून ठेवलंय, हे टाकून घेऊया. आवश्यकतेनुसार पाणी टाकूया आणि 2-3 शिट्ट्या, 3 शिट्ट्या झाल्यावर मी तुम्हाला चिकन सूप दाखवणार आहे. चिकन सूप कसं झालंय हे सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. हे बघा, आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चिकन सूप कसं वाटलं हे कमेंटसुद्धा करा. पूर्ण बघा.